नमस्कार मंडळी, आज एक खूप मोठा कार्यक्रम इथे राबवलेला आहे, तो म्हणजे डी एम सीने. डी एम सीचं हे कार्यक्रम म्हणजे खूप मोठा कार्यक्रम असा आहे की इथे वृक्षारोपणाचा भला मोठा कार्यक्रम इथे राबवलेला आहे आणि तिथे डी एम सीचे कर्मचारी माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. डी एम सीचे कर्मचारी माझ्यासोबत आहेत. आपलं नाव?
माझं नाव आबुराव.
आबुराव. आपण?
माझं नाव बाबूराव.
अरे वा, आबुराव बाबूराव दोघे इथे टीम वर्कनी आलेले आहे आणि ह्या टीम वर्कनी डी एम सीचं हे कार्य खूप मोठं कार्य हाती घेतलेलं आहे त्यांनी, म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. नक्की किती वृक्ष आपण लावणार आहात?
सरकारने आम्हाला पाच हजार वृक्ष लावण्याचं काम हाती दिलेलं आहे.
Great great. ऐकलत का तुम्ही? पाच हजार वृक्ष, वा वा, खूप मोठं काम आहे. ह्यासाठी किती निधी गोळा झालाय?
अ, दोनशे कोटी.
दोनशे कोटींचा निधी गोळा झालेला आहे. सरकारने दोनशे कोटी जाहीर केलेले आहेत ते डी एम सीने या पाच हजार वृक्षारोपणासाठी. वा वा वा, खूप आनंद होतोय. आपण काय काम करता?
मी खड्डा करण्याचं काम करतो.
खड्डा करण्याचा. आपण
मी खड्डा बुजवण्याचं काम करतो.
खड्डा करण्याचा आणि खड्डा बुजवण्याचं.
हां.
पण इथे एकही वृक्ष अजून लावलेला दिसत नाही. मग पाच हजार वृक्ष कधी लावणार आहात तुम्ही?
अहो, त्याचं काय आहे, माझं काम आहे खड्डा खणण्याचं, हं?
माझं बुजवण्याचं.
आणि वृक्ष लावणारा अधिकारी आहे ना, तो सुट्टीवर गेला.
वृक्ष लावणारा अधिकारी सुट्टीवर गेला?
हो हा, पण आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. मी खड्डा खणतो.
मी खड्डा बुजवतो.
हम्म.
ऐकलत का? म्हणजे सरकारी काम आणि वृक्षारोपणाला थांब.
नमस्कार.
नमस्कार.
सरकारी कर्मचाऱ्यांचा चमत्कार.